शिर्डी नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी आता अधिकच चुरशीची झाली आहे. उमेदवारांनी प्रभागात भेटीगाठी, डोर टू डोर जनसंवाद आणि प्रचार फेऱ्यांना वेग देत साईनगरीचा माहोल पूर्णपणे निवडणूकमय केलाय. प्रभाग क्रमांक 1 यावेळेस महायुतीकडून विशेष लक्षवेधी ठरत आहे. येथे सामान्य जनतेचा आवाज म्हणून महायुतीने मजबूत जोडी निवडणुकीच्या मैदानात उतरवली. शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष म्हणून कार्यकाळात उल्लेखनीय कामगिरी बजावलेले निलेश मुकुंदराव कोते हे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरून सर्वसाधारण जागेवर मतदारांना योग्य विकासासाठी योग्य वेळेच घड्याळ चिन्हाचा प्रचार करत मतदारांशी आपुलकीचा संवाद साधत आहे. तर त्यांच्यासोबत अनुसूचित जाती महिला आरक्षित जागेसाठी सुनीता मंगेश त्रिभुवन या कमळ चिन्ह हातात घेऊन प्रभागाच्या विकासासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. शुक्रवारी दुपारी 3 वाजता उमेदवारी अर्ज माघारीची मुदत संपताच शिर्डीतील नगराध्यक्ष पदासह 23 नगरसेवक पदांच्या लढतीचं चित्र पूर्णपणे स्पष्ट झालं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निर्देशानंतर उमेदवारांनी प्रचाराचा धुरळाच उडवला असून आज सकाळी लक्ष्मीनगर येथील जागृत देवस्थान लक्ष्मी आईचे दर्शन घेऊन प्रचाराचं औचित्य साधण्यात आलं. आरती, नारळवाड आणि विजय प्रारंभाच्या शुभ शकुनानंतर दोन्ही उमेदवारांनी नागरिकांच्या भेटीगाठींना सुरुवात केली. यावेळी नागरिकांनी दाखवलेला भावनिक आणि उत्स्फूर्त प्रतिसाद विशेषत्वानं लक्षवेधी ठरला. अनेकांनी उमेदवारांना थेट आशीर्वाद देत जनतेचा विश्वास आपल्या पाठीशी असल्याचा दाखला दिला. स्थानिकांच्या या प्रेमानं उमेदवारही भावूक झाले. जनतेचा विश्वास हीच आमची खरी ताकद आणि विजयाची खरी पावती, अशी स्पष्ट भावना निलेश कोते यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादीचे घड्याळ आणि भाजपाचे कमळ या दोन्ही चिन्हावर महायुतीचा प्रभावी प्रचार शुभारंभ झाला असून लक्ष्मी नगरकरांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचं जाणवलं. निलेश कोते आणि सुनीता त्रिभुवन दोघांचीही लक्ष्मीनगराशी नाळ घट्ट जोडलेली असल्याचा प्रत्यय प्रत्येक भेटीत उमटला. येणाऱ्या 2 डिसेंबरला मतदान होणार असून प्रभाग क्रमांक 1 मध्ये मतदार राजा कोणाच्या पारड्यात आपला कौल टाकतो याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
नगर परिषद 2025 सार्वत्रिक निवडणुकाचं बिगुल वाजलंय. काल माघारीचा शेवटचा दिवस होता आणि आजपासून वार्ड क्रमांक 1 या ठिकाणी लक्ष्मी माता मंदिराच्या समोर शिर्डी शहरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते तसेच सर्व उमेदवार आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने नारळ वाढून आणि प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. आज शिर्डी शहरामध्ये तुम्ही बघाल तर जे काही काही छोटे मोठे प्रश्न उरलेले ते सोडवण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी शिर्डी शहरामध्ये 23 असे निवडून उमेदवार दिलेले आहे, ज्यांना सर्व सर्व नागरिकांना मी विनंती करेल की भरघोस राजकारण ही तत्वाची लढाई असते, हाडामासाची नसते. परंतु काही लोक आपला स्तर सोडून आपली राजकीय आचारसंहितेचं उल्लंघन करून नको त्या गोष्टीचं राजकारण करतात आणि खालच्या स्तरावरती जाऊन राजकारणाची भाषा करतात किंवा आरोप प्रत्यारोप करतात. आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. जरी ते आमच्या संगती असतील तर ते आता नेत्यांचा आम्हाला जो आदेश असतो आम्ही ते पालन करतो. नेत्यांनी आम्हाला सांगितलं बसा तर बसा, ते म्हणले लढा तर लढा. त्यांनी आम्हाला यावेळी सांगितलं लढा, बाकीच्यांना बसा म्हणले ते बसले नाही. तर आम्हाला आम्हाला म्हणले असते बसा तर आम्ही बसलो असतो. बाकीच्यांना ते म्हणले बसा पण ते बसले नाही, ते उभे राहिले. मग याच्यावरून तुमच्या लक्षात येईल नामदार साहेब किंवा डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांचे सच्चे कार्यकर्ते, खरे कार्यकर्ते कोण आहे. म्हणजे स्वार्थापोटी साहेबांच्या जवळ कार्यकर्ते म्हणून त्यांनी मिळवलं की सच्चे कार्यकर्ते म्हणून मिळवलं, या सगळ्या घटनेतून तुमच्या लक्षात येईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
इकडे इकडे नाही बस, दोघांना टाका ना मग.
दोघांना कसं नाही का बरं?
सेपरेट आणले.
मग म्हणजे पहिल्यापासूनच हे आमच्याशी नेहमी या वार्डामध्ये कुठल्या काही प्रसंग असला तरी ते आमच्या उपयोगी पडतात. कुठल्या अडीअडचणीला आम्हाला ते सांगून येतात. आता एकच आमची अपेक्षा आहे का ते आल्यासारखेच आहेत, पण आल्यानंतर माझी एकच विनंती आहे, शिर्डी शहरामध्ये जेवढे बी समाजाची मुलं बेकार झालेले, हे झालेले, यांच्या नोकरीचा प्रश्न सोडवावा एवढीच माझी विनंती आहे साहेबांना, अजित दादांना, सर्वांना माझं
त्याची निवडणुकीला सुरुवात झाली आहे. आज त्या अनुषंगानं आम्ही लक्ष्मीनगरला लक्ष्मी आईच्या चरणी वंदन करून तिच्या चरणी आज नारळ वाहण्याचा कार्यक्रम आज आमच्या सर्व लक्ष्मीनगर वासियांच्या तर्फे झालेला आहे. आणि आनंद याच गोष्टीचा आहे की ही निवडणूक नाही तर जनतेने हातात घेतलेली एक स्पर्धा आहे असं मला वाटतं. कारण या या निवडणुकीचं एक वेगळं चित्र असं पाहायला मिळतं आहे खऱ्या अर्थानं की लक्ष्मीनगरच्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे की आपले मतदान, आपण आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे, कारण त्यांनी त्यांच्या मनामध्ये खऱ्या गोष्टीने ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं आज कोणत्याही भूलथापांना बळी पडता किंवा कोणत्याही अफवांना बळी न करता, कारण लक्ष्मीनगरच्या वासियांना सगळ्यांना माहिती आहे की कायम हे अफवेचं पीक या ठिकाणी पेरलं जातं. कारण जशी निवडणूक आली तर लक्ष्मीनगर उठणार आणि लक्ष्मीनगर बसणार या प्रकारच्या वल्गना या ठिकाणी केल्या जातात. लक्ष्मीनगर आमच्यामुळंच आहे अशा प्रकारची देखील वल्गना केली जाते. खरं तर नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, विखे परिवाराचं पूर्ण प्रेम खरं तर या लक्ष्मीनगर जनतेवर आहे आणि लक्ष्मीनगरची वसाहत कायम त्यांच्या प्रेमामुळे आज या ठिकाणी स्थित आहे, स्थिरावर आहे.
आणि कायमस्वरूपी याच ठिकाणी राहील, कारण खऱ्या अर्थानं सद्गुरू साईबाबांची कृपादृष्टी आहे, त्याचबरोबर लक्ष्मी आईची देखील कृपादृष्टी या लक्ष्मी वसाहतीवर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबका मालिक एक जो सद्गुरू साईबाबांनी संदेश या जगाला या शिर्डीतून दिला, त्याचं तंतोतंत पालन या लक्ष्मीनगर वसाहतीतून होतं, ते खूप अभिमानाची गोष्ट आहे. परंतु आता खऱ्या अर्थानं जाती जातीचं राजकारण होतं आहे, जातीपातीमध्ये बुद्धिभेद करून युवकांची माती भडकून चुकीच्या पद्धतीने युवकांना समजून सांगितलं जातं आहे. त्याच्यामुळं परंतु लक्ष्मीनगरची जनता सुज्ञ आहे. आज तुम्ही लक्ष्मीनगर जनतेला बाहेर किती नावं ठेवा, परंतु लक्ष्मीनगरची जनता ही माझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभी राहील, कारण या प्रत्येक कुटुंबाशी आज मी या ठिकाणी जडलो गेलेलो आहे. आणि मी खूप भाग्यवान समजतो स्वतःला की या ठिकाणी प्रत्येक कुटुंबातील सदस्य मला त्यांच्याच कुटुंबातील सदस्य समजतो. ही खऱ्या अर्थानं माझ्या अर्थाने खूप माझ्यासाठी खूप मोठी पर्वणी आहे. आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक विकासाच्या दृष्टीने राहणार आहे. ज्या ठिकाणी आमच्या बरेच बेरोजगार युवक या ठिकाणी आहेत, त्यांच्या देखील रोजगार निर्मितीच्या दृष्टीने ही निवडणूक महत्त्वाची राहणार आहे. औद्योगिकीकरण होतं आहे, या ठिकाणी मोठमोठे प्रकारचे प्रोजेक्ट सुजयदादांच्या माध्यमातून येत आहेत. त्याच्यामुळं नामदार साहेब आणि सुजयदादांचे हात जर आपल्याला खंबीर करायचे असतील तर महायुतीच्या आमच्या दोन्ही उमेदवारांना या ठिकाणी म्हणजे मायबाप जनतेनं या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत असं आवाहन या ठिकाणी आपल्या माध्यमातून माझ्या प्रभाग क्रमांक 1च्या माता भगिनींना बंधूंना करतो. ओम साई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी जातीभेद केले नाही, परंतु निवडणुकीमध्ये जातीचा मुद्दा उपस्थित करून काही उमेदवार जे आहेत ते जातीचं राजकारण करताय का, काय त्यांना तुम्ही सांगाल?
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारताला संविधानाचा धार्मिक आणि अतिशय पवित्र ग्रंथ दिला, त्याच्यात धरून आज आपण या निवडणुकीला सामोरं जातो आहे. आणि खऱ्या अर्थानं निवडणूक म्हटलं तर कोणीतरी स्वाभाविक आहे विरोध असतो, समोर उमेदवार असतात, परंतु माझी खऱ्या अर्थानं हीच एक विनंती आहे, कारण जर जातीपातीचं राजकारण 10 दिवसाची निवडणूक असते, परंतु जातीपातीचं राजकारण केलं तर निश्चितच याचे पडसाद अनेक पिढ्या उमटत असतात. त्याच्यामुळं माझी तमाम मायबाप जनतेला विनंती आहे की आपण जातीपातीच्या राजकारणामुळे न पडता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुलेंचं शिक्षणासाठी केलेलं काम, त्याचबरोबर रोहिदास महाराजांची मन चंगा तो कटोती में गंगा अशा प्रकारचं केलेलं काम, म्हणजे तुम्हाला सांगतो की हे सर्व महापुरुषांचं आपण काहीतरी गोष्टी घेतल्या पाहिजेत. उगाच आपण बोलायचं आणि वल्गना करायचं असं उपयोग नाही. त्याच्यामुळं सर्व महापुरुषांच्या चरणी वंदन ठेवतो, वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती समूहाला घेऊन स्वराज्याची स्थापना केली, हे देखील विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे एक ना अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे महापुरुषांच्या चरणी वंदन करून त्याचबरोबर सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन आज आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे होतो.
तुम्ही सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर आहे आणि आता शेकडो कार्यकर्त्यांचा जत्था तुमच्याबरोबर आहे. निवडणुकीचं हे चित्र काय सांगताय?
खऱ्या अर्थानं मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की प्रत्येक समाज घटकातला, प्रत्येक जातीय व्यवस्थेतला युवक माझ्याबरोबर जोडला गेलेला आहे.
कारण खऱ्या अर्थानं आपण शिर्डीसारख्या नगरीत राहतो आणि या शिर्डीसारख्या नगरीमध्ये बाबांनी जो संदेश दिला आहे सबका मालिक एक, तर आपण त्याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे आणि ते अतिशय मनापासून केलं पाहिजे. कारण एकच सगळ्यांना सांगतो, सद्गुरू साईबाबांची समाधी जिवंत आहे आणि दर गुरुवारी बाबा बाहेर निघत असतात. त्याच्यामुळं चुकीचं राजकारण करू नका, जातीपातीचं राजकारण करू नका, गरीब लोकांची माती भडकवू नका, त्यांचा बुद्धिभेद करू नका. जे आहे ते आपल्या कामाने लोकांच्या समोर जा, आपलं विजन लोकांना सांगा. याच अनुषंगानं आज आम्ही दोन्ही उमेदवार पुन्हा एकदा लक्ष्मीनगरच्या आणि प्रभाग क्रमांक 1च्या जनतेसमोर आलेलो आहे.
मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना हेच आवाहन करतो की येणारा काळ अतिशय स्पर्धात्मक काळ राहणार आहे. शिर्डी शहर वाढतं शहर आहे. कारण आज आपण बघितलं तर 2-5 वर्षापूर्वीची लोकसंख्या आज 15 ते 20 हजार होती, आज लोकसंख्या 40 हजाराच्या आसपास झाली आहे फक्त मतदार. तसं मतदार 80 ते 90 हजार आपल्या शिर्डीमध्ये आहे. शिर्डी हे वाढतं शहर आहे. त्या अनुषंगानं नामदार साहेब राधाकृष्ण विखे साहेब असतील, सुजयदादा असतील, यांचे हात बळकट करण्याच्या संदर्भात आपण महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला म्हणजे कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण या तिन्ही चिन्हांच्या पाठीशी मायबाप जनतेनं राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि त्याचबरोबर आज काही जातीयपातीचं विष या ठिकाणी पेरलं जातं आहे किंवा एक म्हणजे बऱ्याच युवकांच्या माती भडकवलं जाते, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवले जात आहेत, त्या संदर्भात देखील युवकांनी विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
महायुतीचे नगराध्यक्ष कोण आणि आपण कोणत्या प्रभागातून कोण कोण उमेदवार उभे आहेत?
या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते आमचे कुटुंब प्रमुख नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि खासदार सुजयदादा यांच्या माध्यमातून जयश्री विष्णू थोरात या महायुतीच्या नगराध्यक्षा म्हणून या ठिकाणी उभ्या राहिल्या आहेत आणि प्रभाग कमळ या चिन्हावरती उभ्या राहिल्या आहेत. आणि प्रभाग क्रमांक 1मध्ये महिला म्हणून आमच्या सुनीता मंगेश त्रिभुवन या उभ्या आहेत. तर मी सर्वसाधारण गटामध्ये निलेश मुकुंदराव कोटे घड्याळ या चिन्हावर उभा आहे. त्याच्यामुळं 2 कमळ आणि 1 घड्याळ अशा प्रकारचं आमचं ब्रीदवाक्य आहे.